कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मला माझ्या दोन तीन फ्रेंड्स लोकांनी सांगितलेलं की मयुरी, विरारमध्ये बेस्ट momos कुठे भेटतात, तेही रिझनेबल प्राईजमध्ये आणि खूप जास्त व्हरायटीज अशा कुठे भेटतील आम्हाला. तेच ते स्टीम momos, फ्राईड momos खाऊन आम्हाला कंटाळा आला आहे. तर म्हणूनच आज मी आली आहे Rowdy momos Virar वेस्ट येथे. तर तुम्हाला आणि हे बघा ना, इथे आपल्याला momos फक्त फोर्टी फाय रुपीजपासून स्टार्ट होतात. तर चला आतमध्ये जाऊन बघूया काय काय आहे ह्यांच्याकडे. आणि गाईज, ॲम्बियन्स बघा ना, किती क्यूट पांडा ड्रॉ केलाय मस्त. इथे तुम्हाला मॉकटेल, शेक, वॉफल असं सगळं भेटेल. आणि इथलं ॲम्बियन्स बघूनच खूप छान वाटतं एकदम. बघा ना, सगळं प्रॉपर वेने त्यांनी फर्निश केलंय. हे बघा, वरती डिस्प्लेमध्ये पण त्यांनी आपल्याला दिलंय सगळं. ॲम्बियन्स तर खूप छान आहे, टेन आउट ऑफ टेन आहेत ॲम्बियन्सला. हे बघा, मस्त त्यांनी इथे सगळं असं लावून ठेवलंय, momos, बर्गर, पिझ्झा. आणि ज्या लोकांनी इथे खाल्लंय ना त्या लोकांनी मस्त रिव्ह्यूज देखील इथे एका पेजवर लिहून दिलेत. चिकन बर्गर व्हेरी नाईस वगैरे, chicken momos are very tasty, chicken popcorn असं लिहिलंय. तर चला टेस्ट करूया आपण देखील. हे बघा, इथे ह्यांनी मस्त असं सापशिडी वगैरे, लुडो वगैरे पण ठेवलेलं आहे टाइमपाससाठी. तर ह्या दोघी खेळत बसलेत ऑर्डर येईपर्यंत. काय करताय ग दोघी? <laughs> कोण जिंकलं?
मी.
अरे वा.
मी पण जिंकली.
<laughs>
तर हे बघा मंडळी, मस्त आपली ऑर्डर देखील आलेली आहे आणि order within ten to fifteen minutes येऊन जाते. जास्त वेट पण करावा लागत नाही आपल्याला.
तर म्हणजे आपली ऑर्डर आलेली आहे. अजून एक दोन पदार्थ बाकी आहेत, पण म्हटलं चला आपण स्टार्ट करूया. तर हे जे आहे ना ते ब्ल्यू लगून आहे, ड्रिंक्समधलं आम्ही मागवलं आहे, जे की खूप जास्त सेल होतं इथे आणि हे फोर्टी नाईन रुपीजचं आहे. तर चला ट्राय करून बघूया. वाव, मस्त आहे, एकदम रिफ्रेशिंग वाटतंय आणि फोर्टी नाईन रुपीजच्या मानाने टेस्ट खूपच छान आहे. मंडळी, आम्ही इथे ना स्टीम मोमोजमध्ये व्हेज पेरी पेरी momos मागवले, जे की फिफ्टी फाय रुपीजचे फोर पीस आहे. आणि हे बघा ना, किती मस्त यमी दिसत आहेत एकदम. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर चला टेस्ट करून बघूया टेस्ट कशी आहे ह्याची. मस्त त्यांनी चटणी आणि मेयोनीज दिलंय, तर आपण त्या दोघांसोबत डिप करून खाऊया, बघूया.
वाव, मस्त आहे. हे बघा ना, ह्याची स्टफिंग किती मस्त आहे एकदम आणि टेस्टी खूप आहे. टेस्ट एकदम युनिक आहे, मस्त आहेत एकदम. नक्की ट्राय करा इथे आले तर. फ्राईडमधून आपण चिकन शेजवान Momos मागवले जे की सेवन्टी फाय रुपीजचे आहेत. तर चला ते देखील टेस्ट करून बघूया. इथे आम्ही फिलिंग दाखवतो ह्याची तुम्हाला. हे बघा, मस्त एकदम क्रिस्पी लेअर आहे आउटर आणि आतमध्ये अशी चिकनची स्टफिंग केलेली आहे. तर चला बघूया हे टेस्ट करून. वाव यार, हे पण खूप छान आहे. तर चिकन ना प्रॉपरली कुक आहे आणि शेजवान चटणीचा जो फ्लेवर आहे ना तो एकदम असा मस्त लागतोय आणि ह्यांच्या च चटण्या स्पेशली खूप जास्त छान आहेत. तर हे देखील नक्की ट्राय करा फ्राईड मोमोजमध्ये. तंदूर आयटममधून आम्ही ना हे व्हेज हरियाली Momos ऑर्डर केलेले आणि हे पण खूप डिलिशियस दिसत आहेत एकदम. तर चला टेस्ट करून बघूया हे कसे आहे. आणि Momos हाताने खाण्यातच मज्जा येते, काट्या चमच्याने तरी मला तरी नाही जमत. तुम्ही Momos हाताने खाता की चमच्याने ते मला कमेंट करून नक्की कळवा. खूप गरम आहे एकदम. असा पुदिन्याचा फ्लेवर येतो ह्याच्यामध्ये आणि छान आहे ते पण. आणि हे आपले चिकन पॉपकॉर्न आहेत, बघा ना किती क्यूट क्यूट आहेत एकदम, छोटे छोटे एकदम <laughs> मस्त दिसत आहेत एकदम. हे पण फिफ्टी नाईन रुपीजचे आहेत. तर चला हे पण टेस्ट करून बघूया. एक नंबर आहे चिकन पॉपकॉर्न पण आणि केचपसोबत अजूनच छान लागत आहे. वाव, नक्की ट्राय करा हे पण. हे बघा ह्या दोघींचं कसं खाणं चाललंय मला बाजूला काढून. दीक्षा काय खातेय?
व्हेज हरियाली Momos.
अरे वा, आवडले तुला?
हो.
मस्त आहेत ना?
हो.
स्मरण, तुझं काय चाललंय?
चिकन शेजवान Momos.
आवडले? चिकन म्हटलं की तुला तर काय. आणि हे चिकन पॉपकॉर्न खाल्ले का?
हो, ते पण छान.
आवडले ना? लास्टला स्वीटमध्ये आम्ही वेफर्स मागवलेले जे की तुम्हाला सिंगल हवं असेल तर सिंगल पण फिफ्टी नाईन रुपीजमध्ये भेटेल आणि जर सँडविच हवं असेल ना म्हणजे डबल येतं ते नाईंटी नाईन रुपीजला येते. तर त्याच्यामधलं आम्ही ना डेथ बाय चॉकलेट बेल्जियम जो की जास्त सेल होतो इथे, तो आम्ही ऑर्डर केला आहे. नाईंटी नाईन रुपीजचा आहे. आणि इथे या ना बघा ना किती मस्त आहे एकदम चॉकलेट आणि असं खूप यम्मी टेम्पटिंग दिसतंय. तर चला टेस्ट करून बघूया कसं आहे.
वाव, चॉकलेट इतकं मस्त भरभरून टाकलेलं आहे ना आणि टेस्ट खूपच छान लागते. एंड हवी तर अशी मस्त स्वीटने एकदम आणि खूप टेस्टी एकदम. नक्की घ्यायला ट्राय करा तुम्ही. तर हे बघा मंडळी, हे यांचं मेन्यू कार्ड आहे. तर इथे आपल्याला क्लासिक momos भेटतील. स्टीम मोमोजमध्ये पण बघा ना किती जास्त व्हरायटी आहेत. Veg momo, cheese momo, peri peri, आचारी, पिझ्झा मोमो पण आहे तिथे. आणि इथे लिहिले मस्ट ट्राय, आपण ट्राय करूया हे देखील. आणि इथे फ्राईडमध्ये पण आहे मोमोजमध्ये variety, chicken momo, chicken tikka momo असं. आणि प्राईस बघू शकता तुम्ही, प्राईस खूप रिझनेबल आहे. फक्त फोर्टी फाय रुपीजपासून स्टार्ट आहे तिथे मो momos. हे बघा, स्पेशालिटी momos पण आहेत त्यांच्याकडे, तंदुरी momos, ग्रेव्ही momos पण आहेत. वाव, मी तरी आजपर्यंत स्टीम momos खाल्लेले. तुम्ही कोणते कोणते momos खाल्लेत मला कमेंट करून कळवा. आणि हे बघा, इथे वॉफल्स पण आहेत जे की फिफ्टी नाईन रुपीजपासून स्टार्ट आहेत. बर्गर्स, अजून चीझी बाईट्स, ड्रिंक्समध्ये पण भरपूर व्हरायटी आहे, पिझ्झामध्ये पण व्हरायटीज आहे भरपूर. आणि सगळ्यांच्या प्राईस बघा ना किती जास्त रिझनेबल आहेत. फोर्टी नाईन, फिफ्टी नाईन अशाच प्राईज आहेत सगळ्यांच्या. मी माझं हे बाकीचं सगळं फूड संपवते, खूप जास्त टेस्टी आहे. कधी विरार वेस्टला आलात ना गोकुळ टाउनशिपमध्ये तर Rowdy momosला नक्की व्हिजिट करा. तर भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.